श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर व प्रधान केंद्र दिंडोरी. श्री स्वामी समर्थ कृषी विकास व संशोधन चॅरिटेबल ट्रस्ट, नाशिक, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक आयोजित कृषी महोत्सव जळगाव, संस्कृती साहित्य प्रदर्शन. Marathi Express.
सर्वात जास्त म्हणजे केळी ही Jain tissue culture G nine जातीची केळी आहे की जी आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो.
बरं, याची कशी कॉस्टिंग आणि याच्या लागवडीचा टायमिंग कसं काय?
याच्या लागवडीचा टाईम आता वर्षभरपर्यंत आहे. शक्यतो प्रामुख्याने याची सर्वात जास्त लागवड ही शेतकरी आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये म मे ते जून जुलैपर्यंत करत असतात. त्याच्यानंतर कांदेबागाची लागवड ही नेहमी सप्टेंबर ते जानेवारीपर्यंत चालू असते. परंतु याची आता आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा जगा भारतामध्ये प्रामुख्याने प्रत्येक महिन्याला याची लागवड केली जाते.
बरं, याचा कसा तुम्ही रेट वगैरे ठरवता शेतकऱ्यांसाठी?
हां, केळीचा रोपांचा जे जैन टिश्यू कल्चर केळीचा रेट जो आहे तर आपला चौदा रुपये आहे आणि शेतावर पोहोचवण्यासाठी आपण वाहतूक खर्च हा कंपनी म्हणजे शेतकऱ्याकडनं वेगळा घेत असतो. त्याला अल्प दरात आपण शेतावर पोहोचवून देत असतो.
तर मंडळी, अजून काही घ्यायचं आहे का? हां, तर या आंब्याच्या बाबतीत विचारू.
पपई,
हां, तर अजून काय काय आहेत आपल्याकडे?
आपल्याला पपई ही एक सीडलिंग सॅपलिंग आहे. पपया तैवान सातशे शहाऐंशी आपण जातीवंत कंपनीचं सीड्स परचेस करून शेतकऱ्यांपर्यंत तैवान पपई हे पोचवत असतो. तर याची किंमत शक्यतो पंधरा रुपये आहे आणि आपण शेतकऱ्याला योग्य ते रोप देत असतो, चांगलं नि सुदृढ वाढलेलं गुणवत्तेचं, तसेच आपण बीडी कपमध्ये आणि त्याच्या रूट झोन परिपूर्ण असा झालेला रोप शक्यतो सहा ते आठ इंचाचा रोप आपण शेतकऱ्याला देत असतो, जेणेकरून चार ते सहा सहा ते आठ पानं त्याच्यावरती असतात.
आता इथं मला आंब्याचे पण काही तुमचे ते रोपं दिसत आहे, तर आंब्याचं कसं आहे ते बी घ्या इकडे थोडंसं.
आंब्यामध्ये आपल्याकडे प्रामुख्याने साधारणतः एक चार ते पाच जाती आहे. त्याच्यामध्ये केशर, रत्ना, तोतापुरी, मल्लिका, दशहरी, आम्रपाली व हापूस अशा काही जाती आपण बनवत असतो. प्रामुख्याने आपण तोतापुरी आणि केशर हे सर्वात मोठ्या प्रमाणात बनवत असतो आणि शेतकऱ्यांना या सर्व जाती आपण पुरवत असतो. साधारण त्याची एका झाडाची किंमत किंवा एका कलमाची किंमत तीनशे रुपये असेल आणि तो आता आपण नवीन टेक्नॉलॉजी किंवा नवीन पद्धतीने तयार करत आहोत. Root trainer cup R T C. R T C मतलब आर मतलब रूट, टी मतलब टी सी आणि सी मतलब कप, म्हणजे ज्याच्यामध्ये रूट कट केल्या जातात त्याला आर टी सी कप असे म्हणतात.
आणि याच्यामध्ये लागवड करताना शेतकऱ्यांना मर जी होत होती आधी ती आता होत नाही, कारण त्याच्यामध्ये मर होण्याचे चान्सेस कमी झाले. त्याचा रूट बॉल फुटत नाही, तुटत नाही किंवा त्याच्या मुळा कॉईल होत नाही, स्ट्रेट असतात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होतो.
साधारणतः किती पर्सेंटेज आहे सर याचं मर झाल्याची, किती प्रकरणं तुमच्या समोर आलेली आहेत?
सर, याचं मर झाल्याची प्रकरणं आजपर्यंत आमच्या समोर आलेली नाही आहे की व आपण लागवड केली आणि मर झाली. जर काही मर झाली असेल प्रमाणात तर ती न, जमिनीतल्या काही घटक असतील किंवा नैसर्गिक आजार असतील किंवा एखाद्या वेळेस त्यात काही उधी वाळवी असेल तर अशा पद्धतीने जी मर झाली असेल ती नॅचरल असेल, परंतु रोपाची डायरेक्ट मर झाली असं आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारची आमच्यापर्यंत आलेली नाही आहे.
म्हणजे आपल्या प्रोडक्टची हंड्रेड पर्सेंट अश्युरिटी आहे हे पण.
हो, पण तरी पण आपण हे म्हणायला हवं की एक ते दोन पर्सेंट आपली मर होऊ शकते, कारण लागवड करताना जर एखाद्या व्यक्तीचं चुकलं असेल किंवा लागवड चुकीची गेली असेल तर त्यात मर होऊ शकते. शक्यतो होणार नाही याची काळजी आपण आधी घेतलेलीच आहे, पण झाली तर ती अनैसर्गिक, कारण लागवड करताना एक व्यक्ती कधी नसतो शेतामध्ये.
तर अ, मंडळी या अ, हा बी घ्यायचा का? तर अ, हे जे काय हे कोणतं आहे?
आता आपण जे पाहत आहोत साहेब, हे डाळिंब म्हणून आहे, म्हणजे पोमोग्रेनेट आहे. तर हे जे पीक आपण पाहत आहोत तर हे डाळिंब आहे, जैन टिश्यू कल्चर पद्धतीनं आपण बनवलेलं. लागवड केल्यापासून साधारणतः अठरा महिन्यामध्ये उत्पादन चालू होतं. शेतकऱ्याच्या
या याचा याचा लागवडीचा टाईम वगैरे कोणता?
याचा लागवडीचा टाईम हा अ, अ, सप्टेंबर ते ऑक्टोबर हा आहे प्रामुख्याने, तसेच फरवरी ते मार्च हा आहे, जेणेकरून याला पाण्याच्या पाण्यामुळे त्रास होतो, त्याच्यामुळे आपण याला पावसाळ्यात लागवड करू नये, तर आपण हा पावसाळा सोडून लागवड केली पाहिजे. याची किंमत साधारण एका रोपाची पस्तीस रुपये आहे आणि वाहतूक खर्च हा वेगळा असेल.
तर अ, मंडळी हे जे छोट्या बागेचे अ, ही जी इथं दादांनी जी माहिती दिली आहे ही आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you. Jai Hind.
Shri Swami Samarth. Akhil Bharatiya Shri Swami Samarth Gurupeeth Trimbakeshwar व प्रधान केंद्र दिंडोरी. श्री स्वामी समर्थ कृषी विकास व संशोधन चॅरिटेबल ट्रस्ट, नाशिक, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक आयोजित कृषी महोत्सव जळगाव. संस्कृती, साहित्य प्रदर्शन. Marathi Express.